अनिल, मी काय म्हणत होते?
हं. हं.
हो.
बरं आहे का?
गोड आहे, खाऊन बघतो.
हां.
परवा आपण गेलो होतो बघ त्या जोशांच्या इथे फंक्शनला.
कुठे? हां हां हां.
पन्नासावा लग्नाचा वाढदिवस होता त्यांच्या.
चांगला झाला कार्यक्रम नाही?
खूप छान झाला.
मस्त. हं, हं.
महत्वाचं म्हणजे ते दोघं किती खुश दिसत होते.
हं, हं.
हा, एकमेकांची किती काळजी घेत होते, एकमेकांवर प्रेम किती दाखवत होते.
हो. हं.
मला असं वाटतं त्यांचं अजिबात कधी भांडण होत नसेल.
हे हे काहीतरीच भांडण होत नाही असं नवरा बायकोच नाही.
खरंच खरंच नाही, खरंच मला असं वाटलं त्यांच्याकडे बघून तरी.
हं, हं. बरं.
तेव्हा मी घरी आल्यावर विचार करत होते,
हां, काय?
आपल्या लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसापर्यंत
हं.
आपलं पण असंच जमेल ना नीट? कधी भांडण नाही झालं पाहिजे.
<laughs>
तू माझी कायम काळजी घेतली पाहिजेस.
इथं घेतो ना मी नेहमी, अजून काय?
मुख्य म्हणजे आपलं प्रेम असंच कायम राहिलं पाहिजे.
प्रेम आहेच, कधी कधी आटणार नाही.
हं.
तुला माहिती आहे का, सौ साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा. <laughs>
तुझं ना राहू देते, सगळं फिल्मी नकोय माझ्याकडे. काय सांगायला गेल्यावर सगळं आपलं फिल्मी काहीतरी करून दाखवतोस.
फिल्मी नको. बरं ऐक, मग आता वेगळ्या स्टाईलने सांगतो.
हं.
तुम मेरे नस नस में हो, शायराना अंदाज. तुम मेरे नस नस में हो, बस बस में नहीं हो.
बघितलंस, तुझी काहीतरी मस्करी चालू असते. काही सांगायला घेतलं की सिरियसनेस नाही त्याच्यामध्ये, कोणाचं कौतुक नसतं तुला सुचलं.
चाललं का?
सारखी आपली काहीतरी मस्करी करायची.
अरे
त्या मस्करी मस्करीमध्ये सुद्धा माझी करून टाकतोस पूर्ण.
अरे आई ग, I I I I I I. अगं मस्करी मस्करी म्हणून घे ना. अरे काय झालं आता, भांडणाला सुरुवात आणि आमचं भांडण झालं, मस्करीची झाली कुस्करी. तुम्ही काय ऐकत बसलायत? हां, तुम्हाला काय असं आवडतं? तुमच्याकडे पण असंच होत असणार ना. काय करू नका, एक काम करा, ताबडतोब हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सगळ्या मित्रांना पाठवून द्या. घरोघरी मातीच्या चुली, भांडण भांडण भांडण, आणि आमचं भांडण होतच राहतं असं सारखं. <laughs> सबस्क्राईब करा Cafe Laughter. <laughs>